स्वागत आहे तुमचं आजच्या न व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्ही सोलर पंपासाठी तुमची कंपनी निवडली आहे कंपनी निवडून तुमचा सेल्फ सुद्धा झालेला आहे म्हणजे सेल्फ सर्वे कसा जे तुमच्या वायरमन आहे तुमच्या जवळील त्या वायरमन नेऊन तुमचं ऑफलाईन पद्धतीने सेल्फ सर्वे केलेला आहे आता बरेच शेतकरी असे म्हणतात की आमचं ऑफलाईन पद्धतीने सेल्फ सर्वे झालेला आहे आता आमचे सोलर आम्हाला मिळून जाईल तर तसं होत नाही सेल्फ सर्व तुमचं हे ऑनलाईनसुद्धा सबमिट झाला पाहिजे तुमचा ऑनलाईन सबमिट झाला की नाही तुम्हाला कसं चेक करायचं आहे ते तुमच्या आजच्या व्हिडिओ मी तुम्हाला सांगतो यापर्यंत तुम्ही ते चेक करू शकता ते आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा जर तुम्ही मग जर नका आता व्हिडिओला सुरुवात करूया त्या जर तुम्ही आता काय करायचं तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे आता इथे आलं तुम्हाला काय करायचं आहे लाभार्थी सुविधा एक दोन तीन चार पाच नंबरला ऑप्शन दिसेल लाभार्थी सुविधा जर त्याच्यात तुम्हाला क्लिक करायचं आहे त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे अर्धाची सद्यस्थिती या दोन नंबरचं ऑप्शन दिसेल याच्यावर क्लिक करायचं आहे यानंतर इथं तुम्हाला काय करायचं आहे तुमचं एम के आय डी म्हणजेच बेनिफिशियरी आय डी जे तुमचं एम के आय डी असेल फॉर्म भरून तुम्हाला एम के आय डी भेटला असेल तो एम के आय डी तुम्हाला पेस्ट करायचा आहे जो पण तुमचं एम के आय डी असेल ते या ठिकाणी टाकून घ्या आता मी माझं एम के आय डी या ठिकाणी टाकून घेतलेला आहे त्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे सर्च ऑप्शन तुम्हाला क्लिक केल्यावर तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस ओपन होईल आता बरेच शेतकरी म्हणजे तर हे दाखवू हे कसं करणार तर शेतकरी तर तुम्ही मागच्या मध्ये तुम्ही एकदम एकदम निरक्षण पहा इथं जनरल स्टेटस दा? तुमचं काय दाखवत होतं काहीच दाखत नव्हतं ज्यावेळेस तुमचं जॉईंट सर्वे रिपोर्ट सबमिट म्हणजेच तुमचं जे सेल्फ सर्वे झालेला आहे जे या ठिकाणी जॉईंट झालेला आहे ऑनलाईन पद्धतीने आता ज्या ज्या शेतकऱ्यांचा इथं ऑनलाईन पद्धतीने जॉईंट सर्वे रिपोर्ट सबमिट झाला नसेल त्या शेतकऱ्याला सोलर भेटणार नाही त्यामुळे त्यांनी काय करायचं आहे त्यांचं सेल्फ सर्व ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालेला की नाही ते चेक करून घ्या कारण जर तुमचा ऑनलाईन पद्धतीने सबमिट झाला तरच तुम्हाला सोलर कंपनी मिळणार आहे जर तुमचा रिपोर्ट सेल्फ सर्वे जर गेलाच नाही कंपनीपर्यंत तर तुम्हाला सोलर कुठून मिळणार त्यामुळे तुमचा ऑनलाईन पद्धतीने सेल्फ सर्वे रिपोर्ट सबमिट झाला की नाही ते चेक करून अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता जर काही तुम्हाला अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा त्याचं शो सोल्युशन शंभर टक्के आपण देणार जरा हा व्हिडिओ तुम्हाला जर आपण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा आणि चॅनलला नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो भेटूया पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये धन्यवाद